आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. दहशतवाद, हवामान बदल आणि साथीच्या आजारांसारख्या आव्हानांना तोंड देण्यासाठी मोठ्या प्रमाणात आंतरराष्ट्रीय सहकार्याची गरज परराष्ट्रमंत्री डॉक्टर सुब्रमण्यम जयशंकर यांनी व्यक्त केली आहे. परराष्ट्रमंत्र्यांनी काल 15व्या पूर्व आशिया परिषदेत भारताचं प्रतिनिधित्व केलं, त्यावेळी ते बोलत होते. देशात रुग्णांचा कोरोनामुक्त होण्याचा दर 93.05% इतका झाला आहे. आरोग्य मंत्रालयाच्या अधिकाऱ्यानं दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत 81,63,000हून अधिक रुग्ण या आजारातून बरे झाले आहे. बिहारमधील नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स अर्थात एनडीएचे नवनिर्वाचित आमदार आज पटना इथं बैठक घेतील. यामध्ये नेता निवडला जाणार आहे. नितीश कुमार यांना एनडीएतर्फे विधानसभेचे नेते म्हणून निवडून देण्याची शक्यता आहे. गोवर्धन पूजनाचा उत्सव आज देशाच्या विविध भागात साजरा केला जातो आहे. मथुरामधील गोवर्धन पूजा आणि उत्तर प्रदेशातील वृंदावन इथं हा सण विशिष्ट धार्मिक विधी आणि भक्तिभावानं साजरा करण्यात येतो. क्रीडा मंत्रालयानं आपल्या वेगळ्या उपक्रमाचा भाग म्हणून खासगी क्षेत्रातील 500 अकादमींना आर्थिक सहाय्य करण्यास सुरुवात केली आहे. हे सहाय्य वर्ष 2020-21 या आर्थिक वर्षापासून पुढील 4 वर्षांसाठी खेलो इंडिया या योजनेअंतर्गत दिलं जाणार आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेनं पंजाब नॅशनल बँकेला 1 कोटी रुपये दंड ठोठावला आहे. पंजाब नॅशनल बँकेकडून भूटानमधल्या ड्रक पीएनबी बँकेच्या एटीएम शेअरिंग यंत्रणेचा 2010 पासून वापर करण्यात येत होता. त्यासाठी बँकेनं रिझर्व्ह बँकेची परवानगी घेतलेली नव्हती. त्यामुळे पेमेंट आणि सेटलमेंट सिस्टम कायद्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी हा दंड ठोठावण्यात आला आहे. कोविड प्रादुर्भावाचं सावट असूनही यंदा धनत्रयोदशीच्या मुहूर्तावर देशभरात सुमारे 40 टन सोन्याची विक्री झाली. बाजारभावानुसार या सोन्याची किंमत 20,000 कोटी रुपयांच्या घरात आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा सोन्याच्या विक्रीत 30 टक्क्यांनी वाढ झाल्याची माहिती इंडिया बुलियन अँड ज्वेलर्स असोसिएशनचे सचिव सुरेंद्र मेहता यांनी दिली. राज्यात काल कोविड संसर्ग झालेले 4237 नवीन रुग्ण आढळले, तर 105 कोविडग्रस्तांचा मृत्यू झाला. राज्यात आता कोविडबाधितांची एकूण संख्या 17,44,698 इतकी झाली आहे. यापैकी 16,12,314 रुग्ण संसर्गमुक्त होऊन घरी परतले आहे. राज्याचा रुग्ण बरे होण्याचा दर 92.41% झाला असून मृत्यू दर 2.63% इतका झाला आहे. हात स्वच्छ धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.